दरोड्याच्या तयारीत असणारे तीन इसम स्थानिक गुन्हे शाखेच्या जाळ्यात. सांगलीतील सराईत गुन्हेगार धाराशिवमध्ये गजाआड. धाराशिव, दि 24 मार्च. धाराशिव जिल्ह्यात दरोड्याच्या तयारीत असलेल्या तीन इसमांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात अटक केली. यावेळी त्यांच्याकडून दरोड्याचे साहित्य, शस्त्रे आणि मुद्देमाल जप्त करण्यात आला. पकडलेल्या आरोपींवर धाराशिव आणि सांगली जिल्ह्यात जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. संशयास्पद हालचालींवर पाळत पोलिसांची तत्पर कारवाई. पोलीस अधीक्षक संजय जाधव आणि अपर पोलीस अधीक्षक शफक आमना यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सपोनी सुदर्शन कासार आणि पथक हे जिल्ह्यातील मालाविषयक गुन्हे उघडकीस आणण्यासाठी रात्र गस्त घालत असताना ढोकी येथील तेरणा साखर कारखान्याजवळील जुन्या पळसप रोडवर पथकाला पाच इसम संशयास्पद स्थितीत आढळले. पोलिसांना पाहून दोन इसम मोटरसायकलसह अंधाराचा फायदा घेत पळून गेले, तर तिघांना पोलिसांनी पाठलाग करून ताब्यात घेतले. दरोड्याचे साहित्य आणि मुद्देमाल जप्त. तिघांची झडती घेतली असता त्यांच्याकडे दरोड्याचे साहित्य, कत्ती, कटावणी, कटर, रोख रक्कम, तीन मोबाईल, किंमत 30,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल, किंमत 60,000 रुपये असा एकूण 90,700 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुन्हेगारी पार्श्वभूमी उघड. पोलीस तपासात आरोपींची नावे संतोष प्रभाकर कुराडे, 36, सुभाष नगर, अंकलखोप, पलूस, सांगली, अविनाश प्रभाकर कुराडे, 34, सुभाष नगर, अंकलखोप, पलूस, सांगली आणि प्रवीण राजाराम मोरे, 30, चांदोल वसाहत, आष्टा, वाळवा, सांगली अशी असल्याचे समोर आले. त्यांच्या विरोधात धाराशिव आणि सांगली जिल्ह्यात जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याचे निष्पन्न झाले. ढोकी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सपोनी सुदर्शन कासार यांनी सरकारतर्फे फिर्यादी होऊन तिघांविरोधात ढोकी पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 97/25, कलम 310, 4, 301, 5 भादंवीसह कलम 4, 25 भा का प्रमाणे गुन्हा दाखल केला. आरोपींना वैद्यकीय तपासणीसाठी पाठवून पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे ढोकी येथे हजर करण्यात आले. कामगिरीत पोलिसांची चमकदार भूमिका. या कारवाईत पोलीस अधीक्षक संजय जाधव, अपर पोलीस अधीक्षक शफक आमना यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विनोद इज्जपवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार, पोलीस हवालदार शौकत पठाण, प्रकाश औताडे, जावेद काझी, चालक रत्नदीप डोंगरे आणि नितीन भोसले यांनी महत्त्वपूर्ण भूमिका बजावली.